श्रीरामपूर तालुक्यातील वडाळा महादेव येथील जेठे वस्ती येथे शनिवारी रात्री २ बिबट्यांनी हल्ला करून अशोक जेठे यांच्या गोठ्यातील २ शेळ्या फस्त केल्या असून वन विभागाने परिसरात पिंजरे बसवून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
पुरुषोत्तम परसराम जेठे, वडाळा महादेव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी अशी रात्री घटना घडली की रात्री माझ्या चुलत्याच्या शेजारी 2 बिबट्या येऊन खूप हल्ला केला आणि शेळ्यांना पूर्ण जखमी करून मारून टाकले आणि इतर गायांना बी म्हणजे मारण्याचा प्रयत्न केला. तरी आमची अशी विनंती आहे की विभागाने ना आमचं म्हणजे दखल घ्यावं आणि पिंजरे वगैरे लावून आमचं म्हणजे हे करावं असं.
सदरच्या घटनेसंदर्भात माहिती मिळताच श्रीरामपूर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करत पुढील कारवाई करता अहवाल पाठवल्याची माहिती वनाधिकारी गोरक्ष सोरासे यांनी दिली आहे.
बसन खाली तिथं मान बिन बसन. हा.
गोरक्षनाथ भाऊसाहेब सोराशे, श्रीरामपूर वन विभाग आणि वडाळा महादेवला मला सकाळी डॉक्टरनी फोन केला होता जनावरांच्या सिनारी साहेबांनी, इथं वडाळा महादेवाला विधी वस्तीवर 2 शेळ्या मारल्या. तर मग त्या टायमाला आम्ही नियमाप्रमाणे इथं येऊन 2 शेळ्याचं मोजमाप घेऊन पंचनामा केला आणि तरीच सर त्यांच्या नियमाने पूर्तता घेऊन आम्ही हे करणार, पुढची पूर्तता करणार आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी पिंजऱ्याची व्यवस्था करणार.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.